गणेशाला वंदन करून आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात करूया. आज या ठिकाणी नवतरुण गणेशोत्सव मंडळ आसनगाव या मंडळाचे सर्वच अधिकारी, पदाधिकारी, कार्यकर्ते, संयोजक यांचं मी मनापासून आभार मानतो की त्यांनी मी तसेच प्राध्यापक समीर धुमाळ सर आणि सर्वच आमची टीम यांना या ठिकाणी कार्यक्रम करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सर्वांचंच या ठिकाणी मनपूर्वक आभारी आहे. सर्वप्रथम मी माझी माहिती सांगतो. मी स्वतः सुरुवातीला लग्नांमध्ये सूत्रसंचालन, होम मिनिस्टरचे कार्यक्रम असतील, त्याचप्रमाणे पथनाट्य, नाट्य, नाटक आणि चित्रपटांमध्ये काम केलेलं आहे. मी दोन हजार तेरा साली सर्वप्रथम पोस्टर बॉयज हा चित्रपट आला होता. त्या चित्रपटामध्ये मी पत्रकाराचं काम केलं होतं. त्यानंतर नटसम्राट हा नाना पाटेकरांचा चित्रपट आला होता, त्यामध्ये माझी छोटीशी भूमिका होती, भाजीवाल्याचा रोल मी केला होता नाना पाटेकरांचा. असेच छोटे मोठे भूमिका करत आलेला आहे. श्री गणेशाचे आशीर्वाद आहेत. आज या ठिकाणी मी नाना पाटेकरांची मिमिक्री आपल्या समोर सादर करतो. क्रांतीवीर हा चित्रपट बऱ्यापैकी सगळ्यांनी पाहिला असेल. किती जणांनी बघितला क्रांतीवीर चित्रपट? नाना पाटेकरांचा क्रांतीवीर चित्रपट पाहिलाय का? त्या चित्रपटामध्ये नाना पाटेकर ज्यावेळेस त्यांना फाशी द्यायला झालं त्यावेळेस म्हणतात,
आगे मेरी मौत का तमाशा देखने, आगे मेरी मौत का तमाशा देखने. पहले मुझे ऐसे लटकाएंगे, आंखें ऐसी बाहर आएगी, जबान इतनी सी बाहर आएगी, थोड़ी देर लटकता रहूंगा, मेरे भाई का मुझे नीचे उतरेगा. अब घर चले जाओगे, खाना खाओगे, सो जाओगे. अंधेरे में रहने की आदत पड़ी है, गुलामी करने की आदत पड़ी है. पहले राजा महाराजाओं की गुलामी की, फिर अंग्रेजों की, नेताओं की, गुंडों की. जो भाई जो जिसको जैसा चाहे वैसा जो. धर्म के नाम पर एक दूसरे के गले काटो, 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 काटो. ऊपर वाला ऊपर से देखता होगा तो सोचता होगा मैंने सबसे खूबसूरत चीज बनाई इंसान. नीचे देखा तो सब कीड़े बन गए, कीड़े.
रेंगते रहो, सड़ते रहो, मरो. क्यों जय मालूम नहीं, क्यों मरे मालूम नहीं. ए कलम वाली बाई, कलम वाली बाई क्रांति लाना चाहती थी, कौन समझो उसकी बात को. सब साले मुर्दा लाशे, किसी जगह थी मैं जग गया हूँ. कुछ सोचता हूँ, कुछ अच्छा काम कर रहा हूँ, सुकून है. कल एक खामोशी कल तुम्हारे बच्चों को रोना बन जाएगी. मुझे नहीं जीनी इस की जिंदगी. जो भाई जो जिसको जैसा चाहे वैसा जो.
धन्यवाद. नाना पाटेकरांचा अग्निसाक्षी हा एक सुपरहिट चित्रपट आला होता. अग्निसाक्षी या चित्रपटामध्ये ज्यावेळेस शेजारी पार्टी चाललेली असते त्यावेळेस तिथं नाना पाटेकर जातात, पार्टीमध्ये जातात आणि त्यावेळेस बर्थडे पार्टी चाललेली असते, त्या पार्टीमध्ये जातात.
खुश हो तो खुश रहो, खुश हो तो खुश रहो. ऐसा कौन सा तीर मारा दुनिया में पैदा होके, ऐसा कौन सा तीर मारा दुनिया में पैदा होके. तुम्हारा क्या कंट्रीब्यूशन है लोगों के लिए हराम करे. खुश हो तो खुश रहो, ढिंढोरा मत पीटो.
धन्यवाद. त्यांचा एकोणीसशे नव्वद साली परिंदा हा चित्रपट आला होता. परिंदा या चित्रपटामध्ये नाना पाटेकर जॅकी श्रॉफ यांना बोलतात,
बोला था ना तेरे को उड़ा डाल, बोला था ना तेरे को उड़ा दे, नहीं उड़ा. तेरा भाई था इसलिए गोली से उड़ाया, तेरा भाई था इसलिए गोली से उड़ाया. दूसरा कोई होता तो जिंदा जलाता, दूसरा कोई होता तो जिंदा जलाता.
धन्यवाद, धन्यवाद. या ठिकाणी मला नाना पाटेकरांची मिमिक्री करण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपलं मनपूर्वक आभारी आहे. धन्यवाद.